मॉर्निंग फ्रेंड, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा 1 जानेवारी 2025. आज नवीन वर्ष सुरुवात होत आहे. नवीन वर्षाची सगळ्यांना नवीन वर्षाच्या ह्या नूतन वर्षाच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या बांधवांना, क्रिएटर्स लोकांना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, आरोग्याचे जाऊ द्या, हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे. तर असो चला. आणि आमच्याकडे आज बघा गजानन महाराजांच्या पादुका आलेल्या आहेत, तर त्याचा आज आम्ही अभिषेक करणार. आज हे बघा सगळी तयारी करून ठेवली आहे. आता मला फक्त हार घालायचं, गजानन महाराजांना हार घालायचं राहिलंच बघा. हे बघा इथं सगळी मी तयारी करून ठेवली आहे, पंचामृत हे सगळं. आणि भटजींना सांगितलेलं आहे ब्राह्मण. तर आता हे बघा मी हार घालून घेते. पहिला हार घालायचं राहून गेले माझ्या हातनं गजानन महाराजांना. आणि नैवेद्य म्हणून मी काय केलं, 21 मोदकांचं. आणि हे बघा हे सारण करून ठेवलेलं आहे मोदकासाठी, खोबरं, गूळ खोबरं, आणि त्यामध्ये वेलदोडे वेलची घालायची राहिलेली आहे, ते वेलदोडे सोलून घालेन. आणि इकडे मी दुधामध्ये कणिक तिंबून ठेवलेली आहे. चला पहिला हार घालून घेते. हार घालायचं राहून गेलेले आहे. हे गेले आंघोळीला आणि 9 वाजता भटजी येणार आहेत, तोपर्यंत मी आता हे हार घालून घेते बघा. हे बघा गजानन महाराजांना. आता बघा मी मोदक करून घेणार आहे. पहिला कट्ट्यावरचं सगळं आवरून घेते. किचन कट्टा मला <clears throat> मग सुचत नाही, किचन कट्ट्यावर जरा पसारा असला तर काही सुचत नाही. पहिला आवरून घेणार आहे आणि मग मी ते राहिलेले आता म्हणजे सारण केले त्याचं मोदक करणार आहे. 21 मोदक करायचेत मला. बघा कसं नवीन वर्षामध्ये पहिल्या दिवशी आमच्याकडे आज अभिषेक होणार आहे, काही तर देवाचं होणार आहे, तो पण आनंद वेगळा, तो पण आनंद आहे. मी सकाळीच लवकर उठले त्याच्यामुळे म्हणलाच तशी रोज उठतेच आहे, पण आज म्हटलं पहिला देवपूजा, देव घासून घेतले नवीन वर्षाचे. आज जरा देवाला पण घासलं. आणि आज विशेष म्हणजे मुलीला जावायला, आज मुलीला आणि जावायला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग मला म्हटलं चला, म्हटलं मग आता आज काही गडबड नाही आहे.
आणि योग पण चांगला आलेला आहे आज नवीन वर्षाचा. तर चला मी पहिला एवढं पुसापुसी करते. हे पहा इकडं कसं किचन कट्टा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि मला आता म्हणजे मला हे मोदक करायला बरं पडेल. आणि इकडे ह्यांची तयारी झाली बघा, दाखवते. कत काढून ठेवलेले, हे पहा सवळं कत म्हणतात. हे पहा सासूबाई पण वेणी घालून बाहेर वेणी घालून आता येत आहेत आतमध्ये. आणि म्हणजे इथे केस पडायला नको गजानन महाराज, म्हणजे <laughs> आता सगळे एवढं स्वच्छ केलं आहे म्हणून वाटतं की बाबा चला इथं नको आता केस पडायला असं. चला आता मी करते मोदक आणि फॅन बंद करते. फॅन लावला होता. वेलची पण आहे बघा, वेलची आहे ना ती निवडून याच्यामध्ये टाकते सारणामध्ये. इकडे बघू शकता माझे मोदक झालेले तयार. आता फक्त तळून घ्यायचे. अशा प्रकारे 21 मोदक माझे पूर्ण झाले. की एक जादा केले, 22 केले, कारण का इथे मला देवाला पण नैवेद्य दाखवू म्हटलं एक. आणि इकडे कढई मी धुवून ठेवलेली आहे तळण्यासाठी. आता बघा तळून घेते मोदक. पण स्वयंपाक व्हायचा अजून माझा, स्वयंपाक करते. पहिला मोदक तळून घेतले म्हणजे माझं एक काम पूर्ण होणार आहे. म्हणजे भटजी आले तर मग मला माझी धावपळ होणार नाही. चला तर मी आता त्यामध्ये तेल टाकणार आहे कढईमध्ये. हे बघा इकडे टाकलेले कढईमध्ये तेल मोदक तळण्यासाठी. आणि आता इकडे कणिक तिंबते, रोजचा स्वयंपाक व्हायचा आहे अजून माझा. आज उशीर झाला, ही सगळी तयारी करता करताच मला उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. तर ठीक आहे, चालते, कारण का हे महत्त्वाचं होतं स्वयंपाक. काय आज काय दिवसभर कधीही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. देवाचं पहिला महत्त्वाचं. साईड बाय साईड मी स्वयंपाक करते. हे बघा इकडं पूजा चालू झाली आहे, अभिषेक.
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा.
आणि भटजीने यायला 9:30 वाजले होते.
हस्तं प्रक्षाल्य गोविंदाय नमः.
9:30च्या पुढे ही पूजा चालू झाली आहे.
विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः.
विक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय सिद्ध्यर्थं मनैच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं सद्गुरुनाथ गजानन महाराज देवतानां सुप्रसन्नता प्राप्त्यर्थं इष्ट निवारणार्थं सद्गुरुनाथ गजानन महाराज देवतानां सुप्रसन्नता सिद्ध्यर्थं निमित्तेन यथासंकल्प यथाशक्ती यथालाभ द्रव्य द्वारा सद्गुरुनाथ गजानन महाराज प्रीत्यर्थ ध्यान आवाहन अभिषेक पूजनम च महम करिष्ये.
सिद्ध्यर्थं मनइच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं सद्गुरुनाथ गजानन महाराज देवतानां सुप्रसन्नता प्राप्त सर्वारिष्ट निवारणार्थ सद्गुरुनाथ गजानन महाराज देवतानां सुप्रसन्नता सिद्ध्यर्थं निमित्तेन यथासंकल्प यथाशक्ती यथालाभ द्रव्य द्वारा सद्गुरुनाथ श्री गजानन महाराज प्रीत्यर्थ ध्यान आवाहन अभिषेक पूजनम महम करिष्ये.
सोडून द्या बाजू. परत दोन वेळेस पाणी हातातून सोडा. दर्दम माधव महागणपती पूजनम कलचार्चनम शंखंडिका पूजनम दीप पूजनम शरेशुद्धर्थम न्यासांश करिष्ये. हात पुसून घ्या, गणपतीचं ध्यान करा.
ए नॅपकिन दे मला.
ओम गणानंद वा गणपती गुं हवामहे, प्रियानंद वा प्रियपती गुं हवामहे, निधीनांद वा निपती गुं, असं सरळ बसा. निधीनांद वा निपती गुं हवामहे, वदममाहमजानि गर्भदमा त्वमजासि गर्भदम्म वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भूर्भुवस्वा महागणपते नमः. या गणपती सुपारीला अक्षतवा ध्यायामि. ओम भूर्भुवस्वाहा महागणपते नमः. परत अक्षतवा आवाहयामि. ओम भूर्भुवस्वा महागणपते नमः. गणपती सुपारी खाली तामणात काढून घ्या. ओम भूर्भुवस्वा महागणपते नमः. वरती गणपती ठेवलेल्या जागी अक्षतवा आसनार्थ अक्षतां समर्पयामि. भूर्भुवस्वा महागणपते नमः. पहिली गणपतीला दोन वेळेस पाणी घाला. पादयोः पाद्यं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वाहा महागणपते नमः. पहीत पाणी भरून घ्या. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. भूर्भुवस्वाहा महागणपते नमः. घाला पाणी ते. महागणपते नमः. परत दोन वेळेस पाणी घाला. मुखे आचमनीयं समर्पयामि. महागणपते नमः. सर्वांगे स्नानीयं समर्पयामि. चमच्यानी पाच वेळेस पंचामृत घाला. पंचनद्याः सरस्वतीमपयन्ति सुरोदतः सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरित. महागणपते नमः. पयदधिघृत मधु शर्करा मिश्रित पयारि पंचामृत स्नानं समर्पयामि. परत पाणी घाला. पंचामृत स्नानांतं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. महागणपते नमः. परत पईत पाणी भरून घ्या. षष्ठेन गंधोदक स्नानं समर्पयामि. महागणपते नमः. गंधोदक स्नानांतं घाला पाणी. परत चांगलं पाणी घाला. सशुद्धोदक स्नानं समर्पयामि. महागणपते नमः. गणपती सुपारी उचलून डाव्या हातामध्ये घ्या. आपल्याकडे शंखघंटी आहे का?
हं?
शंखघंटी आहे देवघरात?
घंटी घंटी ए घंटी दे का.
गणपतीला अत्तर लावा. महागणपते नमः. अभ्यंगनुलेपनं समर्पयामि. महागणपते नमः. हळद लावा. हरिद्राम लेपयतो गुरुपदवाह. महागणपते नमः. स्वच्छ धुवून घ्या. महागणपते नमः. सशुद्धोदकस्नानं समर्पयामि. महागणपते नमः. गणपती सुपारी पुसून पहिल्या जागी ठेवावर. महागणपते नमः. सुप्रतिष्ठित वरदो भव. महागणपते नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षदां समर्पयामि. अक्षदवा. महागणपते नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षदां समर्पयामि. ओम भूर्भुवस्वाहा महागणपते नमः. हे वस्त्र घाला. कारपाश वस्त्रं समर्पयामि. भूर्भुवस्वाहा महागणपते नमः.
यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यं सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमसुतेजः. महागणपते नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. ताम्रमध्ये 21 पाणी जोडावं. वस्त्रयज्ञोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि. गंध लावा. श्रीखंडं चंदन इथं श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिवृतां महागणपते नमः. चंदन विलेपनं समर्पयामि. अक्षतवा महागणपते नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हळदी कुंकू गुलाल वा महागणपते नमः. हरिद्रादि कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. महागणपते नमः. नानापरिमद्रव्यं समर्पयामि. हेतुर्व्यमृतसंपन्ने शतमूलशतां कुले शतं हरति पापानि शतम् आयुष्यवर्धिनी भूर्भुवस्वाहा महागणपते नमः. दुर्वा दुर्वांकुरां समर्पयामि. महागणपते नमः. माल्यादीनि तिकडे फुलाचं काय बरं, माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वे प्रभो मया हरतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां महागणपते नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. महागणपते नमः. उद्बत्त्यो वळा वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्य वर्ण उत्तमा अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृहीतां धूपमाघ्रापयामि.
हे इकडे पूजा चालू होती, पण माझ्या आतमध्ये मोदक करणं चालू होतं, त्याच्यामुळे मी काही पूजेला तिथे ऐकत होते, पण येऊन बसू काही शकले नाही मी तिथे.
महागणपते नमः. एकवेळेस ताम्रत्मा जोडा. स्थापित दीपं दर्शयामि.
21 वेळा.
एकवेळेस नैवेद्यं समर्पयामि. गुळ खोबरं द्यायला सांगा.
ए खोबरं आणि गुळ दे.
समोर चौकोनी मंडल करायचे. चतुष्कोणी मंडलम कुर्याद नैवेद्य पात्र कर्मालभ्यो नमो नमो निखातेभ्यः गुंजिष्ठेभ्यो नमो नमः शूरभ्यो मृगवच्च वनस्वभ्यासुभद्वाय नमो भवायुधराय नमः शरवाय च पशुपते नमः नीलगिरिवाय च कंठाय नाकप्रते युक्तकेशाय नमः सतराक्षधर्मणे च नमो गिरीशाय वेटाय नमो विरुचमाय रुचकेशपरदेश चेकमध्ये नमो स्वाय वामनाय नमो बृहदय वर्घे नमो वृद्धासुरदेव जगराज प्रतवाज आशीषाय राज शीघ्राय शिव्याय मूर्माय वसनाय नमो नादयाय द्वीपाय नमः ज्येष्ठाय गणेशाय नमः पूर्वजाय जगजाय नमः मध्यमाय कल्पाय नमः जगन्नाय च बुद्धाय नमः शोभ्याय च प्रदर्गाय नमः जाम्याय क्षेमाय शोकाय वसनाय नमो पूर्व्याय कल्याय नमो वन्याय कक्षाय नमः शैवाय कृशैवाय नमः सुखेनाय चारुदाचनाय नमो बिलिमिने च कवचने च नमो वर्मिने च वरोधिने च नमः सुतासुसेनाय नमो तुन्दुभ्याय च हनन्याय नमो धृष्णवे च परमेशाय नमो निकंगेन च एकमुते नमः दक्षिणेताय नमः सायुध सुत्ताय सुत्ताय पत्ताय सुतने नमः सुत्ताय पत्ताय नमः गाट्टाय च निप्याय नमः कुल्लाय नमो नादाय च वशन्नाय नमः कूप्याय वट्टाय नमः विग्रहाय रूपाय मेघाय च युद्धाय नमः वर्घाय वर्घाय नमः आत्ताय रेतमाय वास्तुवाय वास्तुवाय सोमाय च उदराय नमः ताम्राय अरुणाय नमः शंखवैन्द्राय
इकडे गजानन महाराजांच्या पादुकांना अभिषेक करणं चालू झालं बघा. पहिला गणपतीची पूजा झाली, मग हे आता अभिषेक करणं चालू झालं आहे. हे बघा, माझे आतमध्ये मोदक करणं चालू होतं, तुम्हाला मी सांगितलं आणि तळून पण झाले.
नमः शंभवाय नमः शिवाय शिवधराय पराय
कधी म्हणजे आरती करायच्या आधी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी करून ठेवलेले.
नमः शुक्याय हरिताय पाकुसव्याय रसाय नमः लोप्याय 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 वर्णाय पर्णाय च वर्णदाय नमः मनाज पितृभ्यो आतृभ्यो प्रतृभ्यो इकुर्भ्यो धनुर्वाकिरेभ्यो देवानां.
तुझ्याकडे आहे जाड.
म्हणजे अशी मुलांचं
हो.
आहे का?
बालवांच्या आरतीचं
म्हणायचं का?
घ्या तोपर्यंत गणपती चालू करू. काढा तोपर्यंत आरती. अस्तु श्री मंगलानि भवन्ता ब्रुवन्तु सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर अंगी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल कामना पूर्ती.
जय कुंभेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा ऋणझुणती पुरे चरणी घागरिया.
जय कुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गट भारी तुझवे संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझवे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर तारक संजीवनी. जय देव जय देव न्यूनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही, साई वाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे.
जय देवी जय देवी त्रिभुवनी मोहिनी पाहता तुझैसे नाही चारी श्रमले परंतु न बोलले काही साई वाद पडता पडले प्रवाही तेतु भक्ता लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर तारक संजीवनी. जय देव जय नदे प्रसन्न होसी निजाशा, क्लेशापासून सोडी दुःखा अंबे वाचून कोण पुरिलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज देशा.
जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुडताराया.
जय देवी जय देवी म्हणा.
जय देव जय निर्गुण ब्रह्म सनातन अवयव अविनाशी, स्थिर व्यापून उरले जया जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय असी, लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुडताराया. जय देव जय होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात बोते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुची सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुडताराया. जय देव जय देव लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणले जीवन निर्जन वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश.
जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जन्मुन ताराया. जय देव जय. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू ते नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
थांब थांब, ती माती
कर्पूरगौरं करुणावतारं संसार.
सगळे झोपले आहेत. आता मी त्यांना उठवते आणि सांगते मी माझ्या मुलीकडे चालले आता. मुलीला जायचं थोडं बाहेर, त्याच्यामुळे चालली आता मी लेकीकडे. चला तर मग अशा प्रकारे आजचा दिवस छान गेला. अभिषेक केल्यामुळे मन म्हणजे घरात सुद्धा मंत्र, घरात मंत्र उच्चारले गेल्यामुळे घरात शांतता वाटती. नवीन वर्षाचा पहिला दिवस खूप असा छान गेलेला आहे. चला तर मग बाय बाय, टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्या.